बघा कशा प्रकारचे मशीनीतून वरती जातं आणि तोडून डायरेक्ट मग बोटीन जातं. बघा मोठा सकला साफ करताना दिसतोय ताई. सकाळच्या टायमिंगला येत आहे तर बघा चिंबोरी सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. बोलताना मांडव किंग सकला मासा बघताय तुम्ही या साईडला.
जरीची चोली रेशमची आणि
बाबा 100ला 2 सुरमई प्लेट सुद्धा दिसतात आहेत.
तुला मी भारी तरी.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा पोहोचलोय ते म्हणजे फिश मार्केटला आणि आज आपण मासळी घेण्यासाठी आलोय. तर बोलू जाता जाता व्हिडिओ पण बनवूया, कारण मार्केट आहे ना सुंदर असं भरलेलं आहे पाठच्या साईडला. वार रविवार आहे म्हणून खूप सारी मासळी आहे आणि म्हणजे खूप सारी गर्दी आहे आणि मासळी पण आहेच. आता जाऊया, त्या दिवशी कमी होता रेट म्हणून आज पब्लिक जामच आहे आणि बरेच मला आत येता येता दोघं तिघं भेटले जेही बोलतात आम्ही व्हिडिओ बघून आलोय आणि मासळी खरेदीसुद्धा केले आणि तेच भावात आहे. फक्त त्या दिवशी मला खूप सारे कमेंट आले की 200 रुपयात सुरमई कोण देईल, पण ती एकदम ताजी असते ना ती थोडी महाग होती, पण जी 1-2 ऐंशी असते ना ती स्वस्त होती. त्या दिवशी 200 रुपयात दाखवली ती. बाकी चला आजचा काय भाव आहे ना आपण घ्यायला जाऊ 1 किलो सुरमई, ती कितीची पडेल आपल्याला ते बघूया. मला घ्यावायची आहे सुरमई, अजून काय टायनी घेईन आणि बोंबील घ्यावायचं आहे. चला बघूया कसा काय भाव आहे आजचा. आणि बाकी आज बोटी पण पक्क्याच आहेत, म्हणजे मरणाच्या बोटी आहेत आलेल्या आहेत. त्या साईडला बर्फाची मशीन सुद्धा सुरू आहे, ती सुद्धा मी दाखवते तुम्हाला आज. बघा कशा प्रकारे बर्फ असते ना तो डायरेक्ट बोटीत जाते. बघा एक मशीन लावलेली आहे, ते मशीनीतून वरती जातं आणि तोडून डायरेक्ट मग बोटीन जातं. आता बर्फ वगैरे लोड करून मशीन आता बर्फ वगैरे लोड करतील, त्याच्यानंतर मग बाहेर जाईल ही बोट. हे बघा. आणि इथं बघा दादा सुद्धा आलाय मासली घ्यायला, कालची आपली व्हिडिओ बघून. काय घेतलास?
मी सुरमई घेतले, सुरमई आणि
आहे ना स्वस्त मावरा. हा चालेल, अजून घेतोय तो. बराच आज गर्दी आहे बघा सकाळ सकाळच. मावरा पण भरपूर सारा आहे आणि गर्दी पण तशीच आहे. चला आपण सुद्धा आलो सुरमई, बोंबील आणि कोलबी घ्यायला. बघूया पुढे जाऊन कसा काय भाव आणि मार्केट आहे, तसं त्या हिशोबाने आपण मच्छी घेऊया. चला बोटी लागलेल्या आहेत ना, आता सगळ्या बोटी आहेत ना बर्फ लोड करतील आणि मावऱ्यासाठी जाणार आहे. मावरा उतरवलेला आहे, आता बर्फ लोड करतात सगळेजण या साईडला येऊन, त्याच्यानंतर मग जातील ते म्हणजे मावरा पकडायसाठी.
बघा आपल्या शिर्डीचा मित्र भेटला आपल्याला.
नमस्कार.
नमस्कार. चला भाव चांगला आहे ना आज? आणि बोटी सुद्धा, बोटी आल्यात ना जाम?
व्यवस्थित आहे. मोठी चहा खूप आलेले आहेत आज.
मच्छी पण आहे म्हणजे?
मच्छी पण खूप आहे. मच्छी मच्छी खूप आहे.
मच्छी खूप आहे ना? चालेल चालेल. चला तर चैती भेटली नाही, आपण टायनी कोलबी घेणार आहोत. पण या साईडला बोंबील घेताना दिसते बघा मस्त. 150चा होता, त्याला आपण 200चा वाटा करायला लावलाय ताईला.
दादा बांगडा रावस हलवा ताम रावस.
चला मार्केटच्या सुरुवातीला सकला मासा, ससा मासा, सुरमई वगैरे बघायला भेटते बघा आपल्याला.
हाय सकला हाय.
ताम आहे हो. यो ससा यो बराच मोठा आहे. याचं काय प्राइस आहे?
5 किलोचा आहे तो.
किती किलो, किती प्राइस आहे त्याची?
या 5 किलो, 5 किलोचा आहे.
कसा किलो?
किलो तो 250 रुपये.
250 रुपये किलोने ससा दिसतोय बघा.
आणि सकला 400 रुपये.
हा सका सका
सगळा बारीक सकला 300 रुपये.
बारीक सकला 300 रुपये आणि मोठा सकला 400 रुपये किलोने तुम्हाला भेटेल. चालेल का? चला वेळेला आपण मार्केटला येतो, पण संध्याकाळच्या टायमिंगला येतो तर आपल्याला जास्त चिंबोरी भेटत नाही. पण आज आपण सकाळच्या टायमिंगला आलोय. कसा वाटा लावला आज यो? आणि यो आला हा जर सकाळच्या टायमिंगला येत आहे तर बघा चिंबोरी सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत.
तो 400.
चालेल. यो बघा कसला मोठा आहे नारबा. चला ससा मासा आज मोठी मोठी साईज आहे बघा ससा मासाची. आणि चिंबोरी सुद्धा आहे. चिंबोरी कशी दिलीस ताई? चिंबोरी
चिंबोरी 200 रुपये सर्व.
200 रुपयात सर्व? एवढी स्वस्त आहे? अरे बाबा 200 रुपयात ते बघा सगळी. बोलता मांडव किंग सकला मासा बघताय तुम्ही या साईडला. किती किलोचा आहे तो?
सकला सकला तो जवळजवळ 20-25 किलो होईल, 20-25 किलो.
20-25 किलोचा सकला मासा आहे.
हा भाव त्याचा आहे 250 रुपये किलो फक्त.
250 रुपये किलो.
कोणाला मांडवाला लागत असेल तर घेऊन जा.
काका इथे आहेत. काय काका नाव तुमचा?
वासुदेव पाटील, तुम्हाला मांडवाला लागत असेल तर आज दुपारी 10 वाजेपर्यंत मला कॉन्टॅक्ट करा, लगेच घेऊन जा. 2 पीस आहेत
तुमचा नंबर सांगा.
ना, 9082127817.
माकुल ना? हा या साईडला बघा अर्धा किलो माकुल घेतलाय ताईने, माकुल दिलाय बघा आपल्याला. अर्धा जास्त झाला.
तुला पाहिजे.
दिलं, तुझ्यासाठी दिलं.
Thank you. हे बघा माकुल 300 रुपये किलो आज माकुल तुम्हाला, आणि मस्त फ्रेश माकुल दिसते बघा.
300 रुपये किलो. 400 रुपये किलो हलवा.
400 रुपये किलो हलवा आहे ना, 2 पीस येतात.
दोन पीस येतात 400ला.
आणि 250 रुपये किलो सकला.
250 रुपये किलो सगळं.
मार्केटला तोच रेट चालू आहे सकल्याचा.
हे तुला स्वतःला पाहिजे रे.
हा ओ घ्या, ओ स्वस्त आहे, ओ घ्या.
सगळं 200.
हाय. चला तर मग सुरमई, बोंबील आणि आता माकुल घेतले. आता फक्त आपल्याला कोलबी घ्यायची आहे, ती पुढे जाऊन कोलबी घेऊन येऊ. आज काय नाही का की तुका
सगळा आज संपला आज.
बऱ्याच कमेंट आलत्या ताईकडं, ताईचे बऱ्याच तुझ्याबद्दल विचारत होते हो गेले व्हिडिओ आपल्याला.
या कधी पण आमच्या इथं मावरा एकदम मस्त मिळते एकदम.
आता संध्याकाळला पण मावरा असेल ना?
हो, आता 200 किलो काट्यावशी घेईन सुरमई.
म्हणजे तू विकत घेशील?
आम्ही विकत घेताव आणि मग आमची बोट आली मग आम्ही बसता विकायला असा.
चालेल. आता तिच्या इथं हलवा आहे, हलवा 300 रुपये किलो हलवा.
हलवा आहे 300 रुपये किलो.
आणि ये संपला ना, ये
संपला सगळा. ते घे लागलं तर तुला जेवायला देते.
<laughs>
अरे आमची पण घे.
इथं बघ काय घेतलात का नाही?
घेतलं, सुरमई घेतली.
सुरमई घेतली, कशी भेटली किलो?
हा, 400 रुपये, 350 रुपये, जसा पिसावर आहे.
जसा फ्रेश असेल तसा भेटून जाईल.
हा, आणि कोलबी.
चालेल. आहे ना स्वस्त मावरा आज?
हा, चांगलं, स्वस्त आणि चांगलं आहे.
काय नाव तुमचा?
गणेश भगत.
कुठून आलात?
आम्ही कामोठ्यावरून आलो,
कामोठे वर्षी दादा आला बघा आपल्याला.
पनवेल.
चालेल, धन्यवाद.
हा, आणि कोलबी पण चांगले एकदम ताजी मच्छी आहे इथं.
कोलबी पण चांगले आहे.
आपल्या इथं ताजीच मच्छी मिळते कधी ना.
सुरमई. समोर बघताय काका ना, आपले पप्पांचे वर्गातले मित्र. आम्ही सगळेजण एकदा ट्रिपला गेलतो सोबत, त्याच्यानंतर आज परत भेट झाली आपली.
विनायक काका, हा बोला. हे बाजारात आलेत आमचे मच्छी बघायला. मच्छीचा भाव सुरमई 250 300, सकला 200, कटाटी मच्छी 100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
हा, हाबनूस
आणि आपणूस
250 रुपये किलो.
250 रुपये किलो आपणूस आहे.
हाबनूस.
चला, बराच मार्केट मी तुम्हाला दाखवला. जो एक इथं रेट आहे तोच सर्व इथं रेट चालू आहे. सो परत परत तिकडे जाऊन भाव वगैरे विचारणार नाही. एक इथं भाव विचारला तोच भाव चालू असते सगळे इथं बराच टाईम. चला मग आता जितकी मासली आहे मार्केटमध्ये ते तुम्हाला एका फेरीमध्ये दाखवतो, त्याच्यानंतर मग जाऊया आपण. आणि जी जी आपण घेतलंय त्याची मस्त रेसिपी करणार आहे, ती सुद्धा बघायला भेटेल. आणि आपल्या चॅनलवरती चिंबोऱ्याची रेसिपी सुंदर आली असेल याच्या आधी, ती जाऊन बघा, ती पण लय भारी आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाकी चला.
जे मनान भरली सकौरी, आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी.
चला तर चैती कोलंबी नाही भेटली, संपलंय बहुतेक. चैती नाही आहे ना? हा, पण आयोने बघा आपल्याला टायनी दिलंय. टायनी कोलंबी जर पाहिजे असेल तर आयो करशी घेऊ शकता तुम्ही. चांगली लागते ना?
चांगली चांगली.
टाकते ना थोडी.
आख्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी माझे मनान भर.
बाबा 100ला 2 सुरमई देताना बघताय काकीकडे.
अरे स्वस्त झाला मासली आता, जाम स्वस्त झाली.
काय बोलता हो? स्वस्त झालंय काय मासली?
250 रुपये किलो सुरमई.
250 रुपये किलो सुरमई बाबा. आता परत रेट कधी वाढेल? आहे ना 2-3 दिवस स्वस्त आहे ना?
आता 2 दिवसांनी बोटी कमी होतील, मग वाढेल.
मग वाढेल ना, पण 2-3 दिवस आता मावरा स्वस्त भेटेल ना आपल्याला.
स्वस्त होईल.
बघा जर तुम्ही येताय
नंतर 5-6 दिवस, 7-8 दिवस मावरा महाग पडेल आणि नंतर परत गॅप पडेल 7-8 दिवसाचा, परत मावरा स्वस्त होईल.
परत महाग होईल ना. बघा जर मावरा घ्यायला येत आहे तर या नक्की स्वस्त आहे. 3-4 दिवस अजून मावरा स्वस्त आहे. स्वस्त असल्यावर मावरा मी तुम्हाला दाखवायला आणलाय. कमेंट करा माझ्यासाठी पण एखादी, मी तुमच्यासाठी मावरा असं दाखवायला आलो स्वस्त असल्यावर. आणि महाग असल्यावर पण येते, आणि जेव्हा जेव्हा मावरा नसते तेव्हा सुद्धा येते. जसा असेल तसा मी आल्यावर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते.
बोटी जास्त असले तर मासलीला भाव कमी असते, बोटी का ज्या ज्या कमी असल्या का मासलीला भाव जास्त असते.
काय नाव तुमचा?
दीपक नाकवा.
दीपक नाकवा आपले आहेत, त्यांच्या घरचे आलात का मासली नक्की घ्या. चला तर मग पूर्ण मार्केट दाखवलं. त्याच्यानंतर आपले 3 मित्र असतात इथं. हे बघा 1, 2 आणि हा तिसरा मित्र. त्याच्या इथं सुरमई सकला वगैरे असते. योकांचा मासा आहे
काय हेकरान.
एकरा आहे सर. आणि ती कशी पाटील कशी लावले? 200 रुपये लावले वाटतं तो कोलबीचा.
हो.
200 रुपये वाटा लावलाय कोलबीचा. चला आपल्याला बघा समोर कोण भेटलाय. नमस्कार.
नमस्कार.
आहे ना आज मावला बघा.
आज फुल बोटी जास्त ना, बोटी जास्त ना, त्यामुळे मावरा पण पक्का आहे आणि सस्ता मावरा आहे.
आणि
आता 2-3 दिवस मावरा स्वस्त होता. आता काल एकादशी पण होती,
हा परवा पण आलतो, परवा आलतो ना मी फ्रायडेची दिवस, तो मावरा एकदम स्वस्त भेटला आम्हाला.
हा स्वस्त होता. आता 3-4 दिवस झालं अवश्य मावरा स्वस्त आहे.
चला.
सुरमई 200-250 रुपये किलो.
हा, हे बघा, तुम्हाला
मावरा भाव उतारलाय.
बरोबर, यांना खोटं वाटत होता की 200-250 रुपये सुरमई कशी.
200-250 रुपये किलो सुरमई आणि सकला सकला पण 200 रुपये किलो सकला.
200 रुपये किलो सकला. आज काय घेऊन आलास?
गेल्या आठवड्यात 600 रुपये सकला होता.
600 रुपये किलो सकला आणि आज 200-300 रुपये.
200 रुपये किलो. काय पाहिजे घरी?
चला,
सिरकोल पाहिजे? हे 100 रुपये पीस.
पाटीने विकतस का किलोने?
पाठीशी आता किलोचा पहिले 4 वाजता आपला मार्केट चालू होते. 4 ते 7 वाजेपर्यंत आपला पाटीचा गिराक येते. त्याच्यानंतर मग किलोवरचा गिराक चालू होते.
असा म्हणजे किलो आणि पाटीने दोन्ही हिशोबाने विकते. फक्त लवकर आलात तर पाटीने आणि नंतर किलो.
अजून आपल्या इथं पाटीचा म्हणजे लिलाव नाही आलाय. पाटीचा लिलाव सिस्टीम नाही आलाय. पाटीचा लिलाव सिस्टीम झाल्यानंतर अजून भारी होईल.
चला या साईडला बघा सकले मासा दाखवायला. चला या साईडला बघा सकला मासा दाखवायला आणलाय. हल्दीमध्ये आता लागणारे जे सकले मासे असतात ते तुम्हाला मी आता दाखवते. कसं आहे हा सकल्याचा? आज 250-300 रुपये सकला चालू आहे मोठा मोठा. आणि ही कंची आहे?
ही हे आहे. काय म्हणतात ते? पलई.
फलय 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 आहे बघा या साईडला.
पलई.
बघा या साईडला टोलक दिसतात. टोल काय भाव आहे याचा?
120.
120 रुपये भाव आहे. आणि या साईडला सफेद पाण्यातले पापलेट सुद्धा दिसतात आहेत. यांचं
1500 रुपये किलो.
पापलेट 1500 रुपये किलो आहेत बघा. हे सगळं या असतील किलोला का जास्त आहेत?
हा, 1 किलो होती.
1 किलो होतील बघा, म्हणजे 4 पीस तुम्हाला भेटून जातील.
सुरमई घ्या 300 रुपये किलो.
सुरमई 300 रुपये किलो, सकला 250 ना.
250 रुपये, 200.
आणि हे सुरमईच आहे ना?
हा, ती सुरमई आहे 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आणि मोठी सुरमई तुम्हाला बघायला भेटते बघा.
माकली 300 रुपये किलो.
माकली 300 रुपये किलो आहे. चला बराच मावरा घेतलाय. आता हा मावरा म्हणजे फक्त सुरमई तोडायला देते आणि बाकी सगळा काय तोडल मम्मी घरीच. बाकी चला येते परत लवकरच मच्छी.
या लवकर परत या, परत लवकर या.
हो चालेल चालेल. चला एवढा आता घेऊन तिथं सुरमई तोडा लावते, त्याच्यानंतर मग जाते. मस्त स्वस्त मावरा भेटला आज, सगळ्यांना स्वस्त होता. तर या नक्की 2-3 दिवसात येता या पुढच्या, तर स्वस्त तुम्हाला सुद्धा भेटेल. बाकी चला व्हिडिओ बघायसाठी व्हिडिओ बघितली पूर्ण ही धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या तोडताना. चला सुरमई घेतली ती तोडते आता. फ्रेश आहे ना ताई?
होय, पण व्हिडिओ घेशील ना?
ताई ताई बोलली घे घे अजून, तर मी घेन हो. यो काय कापतस? सकला. हल्दीची ऑर्डर आले काय? साखरपुड्याची. हा, साखरपुड्यासाठी सकला मासा कापते. किती किलो होता यो? 70 किलो टोटल सकला आहे बघा.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आख्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी.